सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
त्र्यंबकेश्वर जवळील पहिणे ग्रामपंचायत हद्दीतील व त्र्यंबक वन परिक्षेत्रातील नियत क्षेत्र बोरीची वाडी येथे म्हसाळ यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये अडकलेला बिबटा नर आज 3 सप्टेंबर रोजी पहाटे 4 ते 4:30 वाजता कोंबड्या खाण्यासाठी एका ठिकाणी फाटलेल्या जाळीच्या फटीतून आत घुसलाय. जाळीच्या आत जास्त कोंबड्या नव्हत्या, त्यातील 9 कोंबड्या खाऊन तो बाहेर येण्यासाठी प्रयत्न करू लागला, पण त्याला बाहेर येता येईना. ज्या तारेच्या फटीतून तो घुसला होता, पण ती फटी बिबट्या आत घुसल्यानंतर आपोआप पुनश्च पूर्ववत झाली आहे. त्यामुळे त्याचे बाहेर पडण्याचे मार्गच बंद झाले. दरम्यान पोल्ट्री फार्म मालक यांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर त्यांनी त्र्यंबकेश्वर वन विभागातील संपर्क केला असता त्वरित वेगाने हालचाली घडल्या. त्र्यंबक रेंज स्टाफ व इको रेस्क्यू टीम nashik यांना पाचारण करण्यात आलं. बिबट्याला भुलीचे इंजेक्शन गणद्वारे देऊन रेस्क्यू करण्यात आलाय. या कारवाईत nashik रेस्क्यू टीमचा त्र्यंबकेश्वर परिक्षेत्र अधिकारी शेखर देवकर, वनपाल अरुण निंबेकर, वनरक्षक रवी मौळे, दीपक जगताप, बबलू दिवे, कैलास महाले आदी कर्मचाऱ्यांनी ही मोहीम यशस्वी केली आहे. त्र्यंबकेश्वर परिसरातील कळमुस्ते, हर्षबाडी, उमराळे, वतवड या भागातही बिबट्याचा वावर असून आजही दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान कळमुस्ते जवळील भागात बिबट्या दिसला असल्याची माहिती मिळाली आहे. याचा अर्थ त्र्यंबकेश्वराच्या ग्रामीण भागातील जंगलात अनेक बिबटे फिरत असतात. या गोष्टीस वन विभागाने देखील दुजोरा दिला आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.